नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांचं आपले यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आज चालू घडामोडी प्रश्न पाहणार आहोत जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यासाठीचे. तर बघा, जानेवारी महिन्यामध्ये ज्या झालेल्या घडामोडी आहेत सर्व जे संभाव्य त्यावरती प्रश्न असतील तर वन लायनर प्रकारचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. या अगोदर बघा आपण ऑक्टोबर, त्याचबरोबर नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीनही महिन्यांचे अशाच प्रकारे संभाव्य प्रश्नांचे लेक्चर जे आहे ते घेतलेले आहेत. तर ते तीनही लेक्चर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक मी देतो. त्यानंतर हे आपलं लेक्चर चौथं लेक्चर असणार आहे जानेवारी महिन्याचं. तर बघा, तुम्हाला परीक्षेसाठी जे आहे सर्व परीक्षेसाठी हे महत्त्वाचं असणार आहे. ग्रामसेवक परीक्षा जी आहे राहिलेली आहे, आरोग्यसेवक ज्या सरळ सेवाच्या भरती आता होणार आहेत त्यासाठी महत्त्वाचे हे टॉपिक तुमच्यासाठी असेल. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर बघा, आपण प्रश्न जे आहेत ते पाहून घेऊया. तर सर्व जे प्रश्न आहेत ते संभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाने अलीकडेच तालिया आणि नाझीर क्रूज क्षेपणास्त्राचे अनावरण केले आहे? तर उत्तर आहे इराण. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच प्रजापालन कार्यक्रम सुरू केला आहे? तर बघा, अशा प्रकारचे प्रश्न जे आहेत परीक्षेसाठी विचारले जातात आणि फक्त तुम्हाला प्रश्न जे आहेत ते चार ते पाच महिन्याच्या अगोदर घडलेल्या ज्या घडामोडी आहेत त्यावरती जास्त प्रकारे प्रकारे जे आहेत ते विचारले जात असतात. त्यामुळे हे आपण जे लेक्चर घेतलेले आहेत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ते सर्व लेक्चर नक्की पाहून घ्या, नक्कीच त्यापासून तुमचा खूप सारा फायदा होणार आहे. तर बघा, इथं प्रश्न आपला दुसरा, प्रजापालन कार्यक्रम सुरू केला तेलंगणा या राज्य सरकारनं केलेला आहे. त्यानंतर बघा, तिसरा प्रश्न आहे, ह्युन ह्युंदाई मोटर इंडियाने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर बघा, उत्तर काय आहे मग, दीपिका पादुकोण यांची जी आहे नियुक्ती करण्यात आलेली आहे. ह्युंदाई मोटर इंडियन अलीकडे यांनी दीपिका पादुकोण यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केलेली आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच मिस महाराष्ट्र दोन हजार तेवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर हा I am P प्रश्न असेल, तुम्ही इथं तुमच्या वहीमध्ये नोट पण करून ठेवू शकता, फेरी I am P म्हणून. तर बघा, उत्तर आहे केतकी राऊत ह्या मिस महाराष्ट्र दोन हजार तेवीसचा किताब यांनी मिळवलेला आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने नुकतेच नवीन वर्ष साजरे करण्यावर बंदी घातली आहे? तर पाकिस्तानने नवीन वर्ष साजरे करण्यावर बंदी घातलेली आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच बाराव्या कला मेळा दोन हजार तेवीसचे उद्घाटन कुठे झाले? तर महत्त्वाचा प्रश्न आहे, बाराव्या कला मेळा दोन हजार तेवीसचं उद्घाटन झालं सुरत या ठिकाणी. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, बिहार राज्याचे मुख्य माहिती अधिकारी म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती झाली? तर त्रिपुरारी शरण यांची नियुक्ती झाली बिहार राज्याचे मुख्य माहिती मुख्य माहिती अधिकारी म्हणून त्रिपुरारी शरण, लक्षात ठेवा.
त्यानंतर बघू मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने अलीकडेच आपल्या नौदल प्रमुखाची नवीन संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती केली आहे? तर बघा, महत्त्वाचा हा पण प्रश्न असेल, नौदल प्रमुखाचीच संरक्षण मंत्री म्हणून नियुक्ती केली चीन या देशानं. त्यानंतर कोणत्या देशातील राजकीय दिग्गज दिग्गज उल्फगँग स्केबल यांचे नुकतेच निधन झाले? तर उत्तर आहे जर्मनी. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने स्वच्छ ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी हरित हायड्रोजन धोरण सुरू करण्याचे आदेश दिले आहेत? तर लक्षात काय ठेवायचं मित्रांनो, पूर्ण प्रश्न नाही ठेवला तरी, तर स्वच्छ ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी हरित हायड्रोजन कुणी सुरू केलं एवढंच लक्षात ठेवा. हरित हाय हायड्रोजन हे धोरण सुरू केलं उत्तर प्रदेश राज्य सरकारनं. तर एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, सध्याच्या महत्त्वाच्या नियुक्त्या आपण या लगेच आता पुढे पाहणार आहोत. तर बघा, सध्या पोलीस महासंचालक या पदावर कोणाची नियुक्ती झाली आहे? तर रश्मी शुक्ला यांची झाली. सी आर पी एफ प्रमुख जे आहेत ते कोण आहेत सध्या? तर अनिल दयाल सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्र मुख्य सचिव या पदावरती बघा नितीन करीत सत्तेचाळीसवे महाराष्ट्र मुख्य सचिव म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून अरविंद पनगरिया यांची नियुक्ती झालेली आहे. तर हे वरील चारही नियुक्त्या महत्त्वाच्या आहे. त्यानंतर इथं बघा, आता महत्त्वाचा प्रश्न आहे, पिंपळो पिंपळोली जे वाडी आहे ठरलं ठाणे जिल्ह्यातील पहिलं मधाचं गाव. तर बघा इथं तुम्ही पाहू शकता ठाणे जिल्ह्यातील इथं आपल्याला विचारला प्रश्न जर आला ठाणे जिल्ह्यातील मधाचं गाव म्हणून, तर पिंपळोली वाडी असं तुम्हाला उत्तर येणार आहे. आणि महाबळेश्वर येथील मांगर हे जे आहे हे एक मधाचं गाव म्हणून ओळखलं जातं, पण ते देशातील पहिलं मधाचं गाव म्हणून ओळखलं जातं. देशातील इथं आहे आणि इथं ठाणे जिल्ह्यातील मधाचं गाव पिंपळोली वाडी आणि महाबळेश्वर येथील मांगर हे जे आहे देशातील पहिलं मधाचं गाव आहे. एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे किंवा नोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथं पाहू शकता तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्सचे अध्यक्षपद कोणी स्वीकारले? तर रशिया रशियाने हे अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्सचं अध्यक्षपद रशिया या देशाने. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, डी आर डी ओने अलीकडे सहासष्टवा स्थापना दिवस कधी साजरा केला? सहासष्टवा स्थापना दिवस एक जानेवारीला साजरा केलेला आहे डी आर डी ओने. त्यानंतर भारतातील पहिल्या सर्व मुलींच्या सैनिक शाळेचे नुकतेच कोठे उद्घाटन झाले? मुलींच्या शै सैनिक शाळेचे नुकतेच कोठे उद्घाटन झाले? उत्तर प्रदेश असं आपलं उत्तर असणार आहे.
त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे आपला, अलीकडेच कोणत्या राज्यातील हत्ती समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला? हिमाचल प्रदेश असं उत्तर आहे. त्यानंतर बघा नुकताच पॉवर ग्रीडच्या सी एम डी म्हणून पॉवर ग्रीडच्या सी एम डी म्हणून कोणी पदभार स्वीकारला? आर के त्यागी असं याचं उत्तर आहे. त्यानंतर बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, नुकताच एम एस स्वामीनाथन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर फेरी I am P असू शकतो, तर तुम्हाला परीक्षेसाठी जो आहे सरळ सेवा परीक्षेसाठी विचारला जाऊ शकतो. तर बघा नुकताच एम एस स्वामीनाथन पुरस्काराने कोणत्या कोणाला सन्मानित केलेलं आहे? तर बघा एम एस स्वामीनाथन पुरस्काराने बी आर कंबोज यांना जे आहे सन्मानित केलेलं आहे, बी आर कंबोज. तर नेक्स्ट क्वेश्चन बघू शकता, नुकताच राष्ट्रीय स्ट्रीट फूड फेस्टिवल दोन हजार तेवीस कुठे आयोजित करण्यात आला? नवी दिल्ली. त्यानंतर कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच बाहेरील लोकांकडून शेतजमीन खरेदी करण्यावर बंदी घातली? तर लक्षात ठेवा, बाहेरील लोकांकडून शेतजमीन खरेदी करण्यावर बंदी कोणी घातली? तर उत्तराखंड राज्याने घातलेली आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच के स्मार्ट हा नवीन ई गव्हर्नन्स उपक्रम सुरू केला? तर असे प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेसाठी विचारले जात असतात. के स्मार्ट हा नवीन ई गव्हर्नन्स राज कोणतं राज्य आहे? केरळ राज्य आहे, यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्यानंतर बघा कोणत्या देशात पीपल्स डेमोक्रॅटिक पक्षाने कोणत्या देशात पीपल्स डेमोक्रॅटिक पक्षाने अलीकडे संसदीय निवडणुका जिंकल्या आहेत? तर बघा भूतान या देशाने. कोणत्या देशाच्या विश्वचषक विजेता फुटबॉल खेळाडू मारिओ मारिओ झगालो यांचे नुकतेच निधन झाले? तर हे ब्रा ब्राझीलचे होते. त्यानंतर अलीकडेच कोणत्या राज्यातील लाल मावशीच्या चटणीला जी I tag मिळाला आहे? तर महत्त्वाचं आहे, लाल मावशीच्या चटणीला जी I tag मिळाला आहे, तर हे ओडिसाचे आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान मोदी नुकतेच भारतातील सर्वात मोठ्या ग्लोबल ट्रेड शोचे उद्घाटन कुठे करणार आहे? तर गांधीनगर या ठिकाणी करणार आहे. कोणत्या देशाने अलीकडेच एका ऐतिहासिक चंद्र मोहिमेत चंद्रासाठी पेरेग्रीन एक लँडर प्रक्षेपित केले? तर बघा हाही I am P प्रश्न असणार आहे. तर पुन्हा एकदा प्रश्न वाचतो. तर बघा कोणत्या देशाने अलीकडेच एका ऐतिहासिक चंद्र मोहिमेत ऐतिहासिक चंद्र मोहिमेत चंद्रासाठी पेरेग्रीन एक लँडर प्रक्षेपित केलं? तर अमेरिकानं केलेलं आहे. तर बघा मित्रांनो सर्वांना विनंती आहे, तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशाच प्रकारचे दर महिन्याचे तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलला मिळणार आहेत. तर सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर मागील जे तीन लेक्चर आपण अपलोड केलेत, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि हे चौथं जानेवारी, चारही लेक्चर पूर्ण तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचे आहे आणि सर्वांनी व्हिडिओला एकदा लाईक करायचं आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहून घेऊया.
तर बघा, कोणत्या देशाचा दिग्गज फुटबॉलपटू फ्रान्स बे बेकनबॉवर यांचे नुकते निधन झाले? तर हा जर्मनीचे होते. त्यानंतर कोणत्या राज्याने दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत पन्नास अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचे लक्ष ठेवले आहे? तर बघा, यांचं लक्ष काय आहे? तर दोन हजार सत् सव्वीस आणि सत्तावीसपर्यंत पाचशे अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष आहे. तर महत्त्वाचा हा प्रश्न I am P प्रश्न आहे. आपल्या देशातील हे एक राज्य आहे गुजरात, तर यांनी हे लक्ष ठेवलं आहे दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत पन्नास अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचं लक्ष यांनी ठेवलेलं आहे. तर इथं तुम्ही उत्तर पाहून घ्या, गुजरात असं उत्तर आहे. त्यानंतर बघा, अलीकडेच गॅब्रियल अटल गॅब्रियल अटल कोणत्या देशात सर्वात तरुण पंतप्रधान बनले आहेत? तर बघा, गॅब्रियल अटल हे एक पंतप्रधानांचं नाव आहे, ते कोणत्या देशाचे आहेत? तर फ्रान्स या देशामध्ये ते सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून बनलेले आहे. त्यानंतर बघा, प्रवासी भारतीय दिवस नुकताच कधी साजरा करण्यात आला? तर नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस नऊ जाने जानेवारीला साजरा करण्यात आलेला आहे आणि येत असतो. त्यानंतर कोणत्या आंतरराष्ट्रीय पेमेंट विभागासाठी फोनपेने अलीकडे सी ई ओची नियुक्ती केली आहे? तर व फोनपेने रितेश पै यांची नियुक्ती जी आहे ती केलेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, नुकतेच युनायटेड कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? युनायटेड कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद जर्मनीला मिळालेलं आहे. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, मोहम्मद शमीसह किती खेळाडूंना नुकतेच अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर बघा, सर्व जे खेळाडू आहेत त्यांना अर्जुन पुरस्कार जो आहे प्रदान करण्यात आलेला आहे जानेवारी महिन्यातच. तर बघा, एकूण जे होते ते सव्वीस जण होते, अर्जुन पुरस्काराने सन्मानित त्यांना पण करण्यात आलं होतं. त्यानंतर बघा, तर बघा, आत्ता झालेलं जे सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्या संदर्भात महत्त्वाचे क्वेश्चन्स इथं आपण घेतलेले आहेत आणि यावरती नक्कीच प्रश्न बनण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे नीट लक्षात घ्यायचं आहे. आणि बघा मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे ही जी पी डी एफ आहे तुम्हाला त्या मागील ज्या तीन पी डी एफ आहेत आणि ही चौथी पी डी एफ तुम्हाला ह्या सर्व पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, तिथं लगेच तुम्हाला व्हिडिओ झाल्याच्यानंतर ही पी डी एफ पण डाउनलोड करता येईल, तुम्ही पुन्हा तिथं पण रिव्हिजन जी आहे ती करू शकता. तर बघा, सत्त्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबद्दल महत्त्वाची माहिती आपण पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, सत्त्याण्णवे सत्त्याण्णवे जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्याचं ठिकाण बघा कुठे पार पडलेलं आहे. अमळनेरमध्ये, जळगाव जिल्हा आहे, अमळनेर जळगाव जिल्ह्यामध्ये हे पार पडलं आहे. तर साने गुरुजी साहित्य नगरीमध्ये आणि त्यानंतर महा प्रताप महाविद्यालय अमळ अमळनेर येथे हे झालेलं आहे. त्यानंतर कालावधी होता त्याचा बघा दोन ते चार फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस ह्या कालावधीमध्ये हे पार पडलेलं आहे. तर बघा, दोन ते चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सत्त्याण्णवे अखिल भारतीय संमेलन पार पडले. त्याचे अध्यक्ष होते बघा, अध्यक्षांवरती या अगोदर अगोदर ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यावरती प्रश्न आलेले आहेत. अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने, नागपूर. त्यानंतर उद्घाटक होते सुमित्रा महाजन, तर मावळते अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. त्यानंतर बोधचिन्ह होतं त्यांचं निर्माते, बोधचिन्ह निर्माते होते प्रा मिलिंद भामरे. यांचं जे बोधचिन्ह आहे ते तुम्हाला एकदा गुगलला सर्च करून एकदा पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, अमळनेरमध्ये बहात्तर वर्षानंतर साहित्य संमेलन झालेलं आहे. तर बघा, यामुळेच बघा बहात्तर वर्षानंतर साहित्य संमेलन इथं होत आहे. त्या अनुसरूनच बघा खूप वर्षानंतर झाल्यामुळे यावरती प्रश्न एक तरी प्रश्न बनू शकतो असं माझं संभाव्य खात्री आहे. तर तुम्ही हे पण लक्षात ठेवू शकता किंवा नोट करून ठेवू शकता. तर बघा, याआधी एकोणीसशे बावन्नमध्ये कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णीच्या अध्यक्षतेखाली पार पडलं होतं. एकोणीसशे ब्याण्णव ते डायरेक्ट दोन हजार चोवीसमध्ये हे पार पडतं आहे, म्हणजे बघा बहात्तर वर्षानंतर. आणि दोन हजार बावन्नमध्ये जे पार पडलं होतं तर कृष्णाजी पांडुरंग कुलकर्णी अध्यक्ष होते आणि आता जे अध्यक्ष आहेत ते आपण वरती पाहिलेले आहेत. त्यानंतर बघा, नागपूर मेट्रोची गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. तर बघा, जी नागपूर मेट्रो आहे त्याची गिनीज बुक रे बुक ऑफ वर्ल्डमध्ये रेकॉर्ड झालेली आहे. तर बघा, सर्वात लांबीची डबल डेकर म्हणून याची या मेट्रोची नोंद झालेली आहे नागपूर. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले डाय स्काय पार्क हा मान कोणाला मिळाला आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्पाला हा मान मिळालेला आहे. तर बघा, डाय डार्क स्काय पार्क हा मान पेंच व्याघ्र प्रकल्पाला मिळालेला आहे. त्यानंतर बघा, जगातील सर्वात हुशार विद्यार्थ्यांच्या यादीत भारतीय वंशाच्या प्रिशा चक्रवर्तीचा समावेश होत आहे. त्यानंतर बघा, बिहारनंतर दुसरे जात जनगणना सुरू करणारे जे राज्य आहे ते कोणते आहे? तर बघा, बिहार हे पहिलं राज्य आहे आणि जात जनगणना करणारं दुसरं राज्य आहे आंध्र प्रदेश. तर इथं दोन प्रश्न तुमचे कव्हर होतील. तर नेक्स्ट बघा काय आहे, महाराष्ट्रातील बारा वर्षीय आदित्य विजय ब्राह्मणे आदित्य विजय ब्राह्मणे यांना विलक्षण साहसासाठी मरणोत्तर बाल पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर बघा, राष्ट्रीय जो बाल पुरस्कार आहे तो राष्ट्रपतींच्या हाताने देण्यात येत असतो. तर हा राष्ट्रीय बाल पुरस्कार जो आहे तो जे आपल्या महाराष्ट्रातील बारा वर्षीय आहेत आदित्य विजय ब्राह्मणे विलक्षण साहसासाठी यांना मरणोत्तर हा बाल पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे पण लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील हे बारा वर्षीय आदित्य विजय ब्राह्मणे आहेत. त्यानंतर बघा, आशियाई मॅरेथॉन चॅम्पियनशिप कोणी जिंकली आहे? तर तर बघा, मान सिंग यांनी ही आशियाई मॅरेथॉन चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. मान सिंगने दोन हजार चोवीसची आशियाई मॅरेथॉन चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. त्यानंतर बघा, महत्त्वाचा हा पॉईंट आहे. तर बघा, तब्बल चार वर्षाच्या नंतर हा भारतरत्न पुरस्कार जे आहे तर या वर्षी जे आहे दोन हजार चोवीससाठी प्रदान करण्यात येत आहे. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये दोन जणांना हा देण्यात आलेला आहे. तर बघा, जानेवारीमध्ये कोणाला आणि फेब्रुवारीमध्ये पण लालकृष्ण अडवाणी यांना देण्यात येल आला आहे, येणार आहे अशी घोषणा जी आहे नरेंद्र मोदी यांनी केलेली होती. तर बघा, भारतरत्न सर्वात अगोदर दोन हजार चोवीसचा कर्पुरी ठाकूर यांना मिळाला. त्याचबरोबर दोन हजार चोवीसमध्ये जे आहे ते दोन जणांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर बघा, कर्पुरी ठाकूर हे कोण होते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती पाहून घेऊ. बिहारचे माजी मुख्यमंत्री होते, समाजवादी नेते होते. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर बघा, मरणोत्तर हा भारतरत्न त्यांना देण्यात येणार असून कर्पुरी ठाकूर यांची चोवीस जानेवारी रोजी शंभरवी जयंती आहे. तर बघा, मरणोत्तर हा त्यांना दिला जात आहे भारतरत्न. तर त्यांची जयंती आहे चोवीस जानेवारी रोजी शंभरवी जयंती त्यांची साजरा करण्यात आलेली आहे. तर बघा, महत्त्वाची भारतरत्नबद्दल माहिती आहे. चार वर्षानंतर दिला जात आहे भारतरत्न. तर बघा, दोन हजार एकोणीसमध्येच देण्यात आला होता, त्याच्यानंतर चार वर्ष कुणालाही मिळालेलं नाही. तर नेक्स्ट पाहूया. स्क्वॉड्रन ली लीडर निकिता मल्होत्रा यांना वायुसेना पदक प्रदान करण्यात आलेले आहे. तर बघा, वायुसेना पदक कोणाला प्रदान करण्यात आलं? स्क्वॉड्रन लीडर निकिता मल्होत्रा यांना करण्यात आलं. त्यानंतर बघा, फिल्मफेअर अवॉर्ड जे आहेत दोन हजार चोवीसचे महत्त्वाचा, यावरती पण प्रश्न बनू शकतो, त्यामुळे आपण फास्टमध्ये घेऊन टाकूया. तर फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार चोवीस विजेत्यांची यादी. सर्वोत्कृष्ट चित्रपट बारावी फेल, सर्वोत्कृष्ट अभिनेता रणबीर कपूर ॲनिमल फिल्मसाठी हा पुरस्कार त्यांना जे आहे देण्यात येत आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून आलिया भट रॉकी और रानी प्रेम कहाणी या फिल्मसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक विधू विनोद चोप्रा बारावी फेल या फिल्मसाठी त्यांना देण्यात येत आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून विकी कौशल डंकी पिक्चरसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. त्यानंतर सर्वोत्कृष्ट पटकथा म्हणून विधू विनोद चोप्रा बारावी फेलसाठी देण्यात येत आहे. जीवन गौरव पुरस्कार डेव्हिड धवन यांना देण्यात येत आहे. जीवन गौरव पुरस्कार बघा डेव्हिड धवन यांना देण्यात येत आहे. त्यानंतर बघा, लास्ट क्वेश्चन आहे आणि महत्त्वाचा आहे. तर छत्रपती जे राजघराणे आहे व तमाम शिवभक्ताच्या वतीने देण्यात येणारा शिवसन्मान पुरस्कार जो आहे, तर बघा शिवसन्मान पुरस्कार जो आहे तो कोणाला देण्यात येणार आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर केलेला आहे. शिवसन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला? तर बघा हा पहिल्यांदाच देण्यात येत आहे, तर नरेंद्र मोदी यांना हा जाहीर झालेला आहे. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं आहे, लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पूर्ण पी डी एफ पण डाउनलोड करून घ्या. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा याचं रिव्हिजन करू शकता. धन्यवाद.